नमस्कार मंडळी, नाताळनिमित्त आज आपण बनवत आहोत plum cake. हा घरगुती साहित्यापासून बनवला आहे आणि खूप हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मंडळी आपण काय करूया, भरपूर सारे घरात जेवढे अवेलेबल असतील तेवढे आपण ड्रायफ्रूट्स घेऊया. काजू, बदाम, काळे मनुके, मनुके, टुटी फ्रुटी, पिस्ता आणि अक्रोड हे सगळे आपल्याला ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहे आणि ते कट करून घ्यायचे आहे. तर हे सगळे मिळून ड्रायफ्रूट्स आपल्याला 1 ते 1.25 वाटी इतकं माप घ्यायचं आहे केकसाठी. तर आता आपण हे चमच्याने सगळं एकत्र करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता 1 वाटी ड्रायफ्रूट्स झाले आहे. यातील तुम्ही काही कमी करू शकता किंवा काही स्किपसुद्धा करू शकता. तर यातीलच आता आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स काढून घेऊया आणि ते केकला वरतून आपल्याला सजवायला छान दिसतात म्हणून मी काढून घेत आहे, तुम्ही ते बघू शकता. तर मंडळी इथे मी अजून एक गोष्ट विसरले, ती म्हणजे चेरी. तर चेरीसुद्धा आपण घेऊया. तर इथे माझी 1.25 वाटी ड्रायफ्रूट्स हे होतात आहे. तर इथे मी चेरी अशी बारीक कट करून घेतली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. तर हे बघा सगळे ड्रायफ्रूट्स भरून 1.25 वाटी झाले आहे. हे जे वरचे ड्रायफ्रूट्स आहे ते लावण्यासाठी आणि ही 1 वाटी आतमध्ये केकमध्ये टाकण्यासाठी. तर हीच 1 वाटी आपल्याला ठेवायची आहे मापासाठी. तर याच वाटीने मी 1 वाटी गूळ असा किसून घेतला आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि तो वितळून घ्यायचा आहे. तर मी इथे 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतलं आहे गूळ वितळण्यासाठी आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि सतत आपल्याला गूळ ढवळायचा आहे. तर हे बघा गूळ वितळला आहे. आता यामध्ये आपण 1 वाटीभर जे ड्रायफ्रूट्स कापून ठेवले होते ते आता आपण टाकूया आणि 2 मिनटं हे गॅसच्या लो फ्लेमवरती मिक्स करून घेऊया, जेणेकरून ड्रायफ्रूट्स हे मऊ पडतील, केकमध्ये खाताना कडक लागणार नाही. आणि 2 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. तर हे मिश्रण थंड होईपर्यंत मी आता ऑरेंजचा ज्यूस काढून घेत आहे. तर 4 ऑरेंज आहेत, तर त्याचा मी अशा प्रकारे चाळणीमध्ये अर्ध कापून ज्यूस काढून घेत आहे. तर हा ऑरेंज ज्यूससुद्धा आपल्याला त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी पाहिजे. तर इथे बरोबर 1 वाटी भरली आहे हा ऑरेंज ज्यूस. तर या गुळाच्या मिश्रणामध्ये आपल्याला ऑरेंज ज्यूस टाकून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा सगळं मिश्रण एकजीव झालं आहे ऑरेंज ज्यूससोबत. त्यानंतर आता आपण एक मोठं पातेलं घेऊया आणि त्याच वाटीच्या मापाने इथे मी अर्ध्या वाटीला थोडंसं वर असं दूध घेतलं आहे. तर यातलं अर्धं दूध मी टाकून घेत आहे.
त्यानंतर यामध्ये 2 चमचे आपल्याला दही टाकायचं आहे आणि घरामध्ये माझ्याकडे साजूक तूप आहे म्हणून मी अर्धी वाटी साजूक तूप टाकून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता किंवा बटर असल्यास बटरसुद्धा तुम्ही मेल्ट करून टाकू शकता. त्यानंतर आता चाळणीने आपल्याला गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे बेकिंग पावडर आणि 1 चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. पाव चमचा मीठ आणि जायफळ इलायची पूड अर्धा चमचा आणि व्हॅनिला इसेन्स इथे आपल्याला 2 चमचे टाकून घ्यायचा आहे. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला चाळून घ्यायचे आहे. तर मी इथे हातानेच चाळून घेत आहे. चाळल्याने काय होतं, पीठ हे एकदम मोकळं मोकळं होतं आणि केक फुगण्यास मदत होते, म्हणून इथे आपण चाळून घेत आहोत. आता या पिठामध्ये आपण जे गूळ, ड्रायफ्रूट्स आणि ऑरेंजचं मिश्रण केलं होतं ते टाकून घेऊया आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जर इथे पीठ आपल्याला थोडं घट्ट वाटत असेल तर इथे आपण कोमट दूध टाकायचं आहे थोडं थोडं करून आणि हे बॅटर आपल्याला जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर मी एका टीनमध्ये बटर पेपर टाकून घेतला आहे आणि तेल लावून घेतलं आहे सर्व बाजूंनी. आता यामध्ये आपण हे सगळं मिश्रण टाकून घेऊया. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही फक्त तेलच लावू शकता किंवा प्लेन झेरॉक्सचा पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर हे टीनमध्ये आपण प्लेन करून घेऊया आणि 2 ते 3 वेळा आपल्याला अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळं मिश्रण एकसारखं या टीनमध्ये पसरेल. आणि त्यानंतर आता आपण ड्रायफ्रूट्सने सजवूया वरतून केक. तर आता आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी गॅस टोस्टरचा वापर करणार आहे. तुम्ही कुकरमध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा हा केक बेक करू शकता. जर कुकरमध्ये बेक करणार असाल तर कुकरची झाकणाची आपल्याला रिंग काढून घ्यायची आहे आणि शिट्टी काढून घ्यायची आहे आणि आतमध्ये आपल्याला रिंग ठेवून हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर 40 ते 45 मिनिटं हे केक बेक होण्यासाठी लागतात. जवळपास 40 ते 45 मिनिटं झाले आहे. तर आता मी उघडून बघत आहे. यामध्ये आपण टूथपिक टाकून बघूया. टूथपिक जर क्लीन आली तर समजून जायचं केक आपला बेक झाला आहे. जर बेक नसून झाला तर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं केक बेक करून घ्यायचा आहे.
टूथपिक क्लीन आली आहे. तर आता आपण याला थंड होऊ देऊया. केक छान असं बेक झाला आहे. तर थंड झाल्यानंतर मी आता याला डिमोल्ड करून घेत आहे. तर सुरुवातीला आपल्याला सगळ्या याच्या कडा लूज करून घ्यायच्या आहे चाकूने आणि मग नंतर टीनमधून काढून घ्यायचा आहे. तर वाव, अगदीच मस्त असा डिमोल्ड झाला आहे टीनमधून. तर तयार आहे आपला मस्त असा plum cake. खूप हेल्दी आहे. तर मी हा केक बड्डेसाठी बनवला होता, म्हणून मी तुम्हाला याचा पीस कट करून दाखवणार नाही. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि करूनसुद्धा बघा व माझ्या YouTube चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.